Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
काय झालं आजच्या पाहणी दौऱ्यामध्ये?
आज पाहणी दौऱ्यामध्ये पुण्याचे महापालिका आयुक्त नवलकिशोर राम साहेब आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांनी आज लोकमत ते सावित्री गार्डन या डीपी रोडची पाहणी केली. या डीपी रोडच्या पाहणी दौऱ्यादरम्यान आम्ही त्यांना धायरी आणि नरे या दोन्ही भागातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी कोणते पर्याय वापरले पाहिजे हे डीपी प्लॅननुसार समजून सांगितले. या भागातले लोकमत सावित्री गार्डन हा रस्ता असू द्या किंवा लेन नंबर 19 ए गणेशनगर, 18 20 ए गणेशनगर जो हायब्रिजला 18 मीटर रस्ता जॉईंट होतो आहे, हा 18 मीटर रस्ता नी वाहतूक कोंडी कशा पद्धतीने फोडली जाऊ शकते. तसेच लोकमत ते सावित्री गार्डनला जो मुरली हॉटेलपासून जाणारा रस्ता आहे तो रस्ता विकसित केल्यानंतर कशा पद्धतीने वाहतूक कोंडीवर ह्याचा परिणाम होणार आहे, या सर्व गोष्टी आज आम्ही प्रामुख्याने आयुक्त साहेबांना दाखवली. तसेच लोकमत ते सावित्री गार्डन या डीपी रोड मार्गी लावण्यासाठी एक समिती तयार करून त्या समितीवरती 100 दिवसाचा एक प्रोग्रॅम आखून वेगवेगळे बांधकाम विभाग असू द्या, भूसंपादन असू द्या, मालमत्ता विभाग असू द्या, पथ विभाग असू द्या, या चारही विभागांना एक टास्क देऊन 100 दिवसात अहवाल तयार करायला लावलेला आहे आणि त्या अहवालानुसार एक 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 गोष्ट करून हा प्रश्न मार्गी लागेल असं आज आयुक्तांना मी सांगितलं आहे.
दुसरं काय तुम्ही तिथे हे केले, सजेशन त्यांना काय दिले?
सजेशन आम्ही त्याच पद्धतीने की 28 वर्ष झाला हा प्रोजेक्ट का लांबला, तर याचं मुख्य कारण होतं की शेतकरी आणि प्रशासन यांच्यामध्ये समन्वय नाही आहे आणि महापालिका प्रशासनाच्या ज्या वेगवेगळे विभाग आहेत त्यांच्यामध्ये पण समन्वय नाही आहे. आज हे आयुक्त साहेबांनी लक्षात आलं त्यांच्या की आपले जे चार विभाग आहेत वेगवेगळे, ह्या चार विभागाकडं ह्या रोडच्या बाबतीत कोणतीच प्रामुख्याने माहिती नाही आहे. म्हणजे किती शेतकरी आहेत, किती शेतकरी तयार आहेत, किती शेतकऱ्यांचं किती क्षेत्र बाधित आहे, ह्याची अलाइनमेंट कशी आहे, मग ह्याच्यासाठी आपल्याला कोणत्या पद्धतीने तरतूद करायला लागणार आहे, या सर्व गोष्टी आज आम्ही प्रकर्षाने साहेबांसमोर मांडल्या आणि त्यांनी आम्हाला येणाऱ्या काळात यावरती चांगल्या पद्धतीने काम करून हा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले. तिथे प्रशासनाची समिती असणार आहे, त्याच्या अंतर्गत हे चार विभाग राहणार आहेत. मागील काही दिवसापूर्वी तुम्ही ऐकलं असेल सरकारने 100 दिवसाचा प्रोग्राम आखला होता. त्याच पद्धतीने एक जे पुणे शहरात वाहतूक कोंडीचा प्रश्न जो निर्माण झाला आहे त्याच्यासाठी या पद्धतीने काम केलं तर भविष्यात याचा नक्कीच संपूर्ण पुणे शहराला फायदा होणार आहे. आज एक थोडक्यात म्हणलं तर एक उदाहरण म्हणून लोकमत ते सावित्री गार्डनवर काम केलं, त्या पद्धतीने जर काम झालं तर भविष्यात तोच प्रोजेक्ट अख्ख्या पुणे शहरात राबवू शकतात ना महापालिका.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.